खरं तर मगाच मी तुम्हाला माझ्या भाषणामध्ये आपल्याला सांगितलं की भारतीय जनता पार्टीनं इंदापूर नगरपालिकेसाठी पूर्ण पॅनलची तयारी पूर्ण झालेली होती आणि पूर्ण पॅनल आम्ही करून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार होतो. परंतु आपल्या तालुका पातळीवरती या ठिकाणी सन्माननीय प्रदीपदादा गारटकर असतील, माजी सहकार मंत्री सन्माननीय हर्षवर्धन भाऊ पाटील असतील, यांनी सगळ्यांनी या ठिकाणी आमच्या पक्षश्रेष्ठींकडे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, आमचे राज्याचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रदादा चव्हाण साहेब, आदरणीय केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब, सह पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, राजेशदादा पांडे साहेब, दौंडचे लोकप्रिय आमदार राहुलदादा कुल यांच्या सगळ्यांकडं आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शेखरजी वडणे साहेब त्यांच्याकडं आमच्या पार्टीकडे प्रस्ताव आला की आपण जर वेगवेगळं लढलो तर मताचं विभाजन होत आहे आणि विभाजन झाल्यामुळं निश्चितच समोरच्या पार्टीला अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला त्याचा फायदा होतोय. आपण जर एकत्रित आलो तर इंदापूर शहरामधली जी काय रखडलेली कामं असतील आणि इंदापूर शहरामध्ये एक विकासाच्या बाबतीत भकासपणा जो आलेला आहे हा जर संपूर्ण काढायचा असला तर आपल्याला कुठंतरी एक चांगला निर्णय घेणं अपेक्षित होतं. आणि त्यातून कृष्णा भीमा म्हणजे कृष्णा हे श्रीकृष्ण महाराजांचं आणि भीमा हे बी देवाचंच नाव, त्या ठिकाणी आपल्याला कृष्णा भीमा विकास आघाडी म्हणून ती आघाडी स्थापन झाली. त्या आघाडीला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आणि ती आघाडीचा आता आपण त्या आघाडीच्या वतीनं फॉर्म देखील या ठिकाणी भरलेले आहेत आणि येणाऱ्या इलेक्शनला या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी सामोरे जाणार आहे. आणि तुम्हाला पत्रकार बांधवांना आवर्जून सांगायचं आहे, इंदापूर शहरामध्ये एवढं पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. येणाऱ्या 2 तारखेला मतदान आहे आणि या मतदार राजांच्या आशीर्वादानं, या मतदार राजांच्या सगळ्या आशीर्वादानं 21-0 होईल, लक्षात ठेवा. माझा रेकॉर्ड करून ठेवा आहे व्हिडिओ. 21-0 ही लोकांच्या आशीर्वादानं होणार आहे. आणि